गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, काल मला माझ्या मुलीच्या शाळेमध्ये आनंदी बाजार असल्यामुळे काल तुमच्यासाठी व्हिडिओ बनवणं झालं नाही, परंतु आज मात्र मी वेळ काढून तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे व व्हिडिओ अतिशय खास आहे. तर आज आपण व्हिडिओमध्ये जे काही आपण NCD अंतर्गत BP किंवा शुगरवाले जे काही पेशंट असतात तर त्यांची तपासणी वगैरे व्यवस्थित करतो. आपल्या CHO madam वगैरे असतील ते त्यांचे BP sugar वगैरे चेक करतात, परंतु त्यांना समुपदेशन करण्याचं म्हणजे ज्यावेळेस आपण गृहभेटी देतो तर त्यावेळेस आपल्याला तीन तीन महिन्यातून एकदा या लोकांचं चेकअप तर करावंच लागतं आणि गृहभेट देखील द्यावी लागते. तर ज्यावेळेस आपण 3 महिन्यातून एक दिवस म्हणजे या BP शुगरच्या पेशंटना गृहभेट देतो तर त्यावेळेस आपण कुठल्या प्रकारचं समुपदेशन करायचं याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ अतिशय खास आहे ताई, त्यामुळे व्हिडिओमधून स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास त्यातील समुपदेशन जर तुम्हाला आवडलं असेल तर या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलवरचे सगळे व्हिडिओ पाहत चला, कारण दिवसेंदिवस अत्यंत उपयुक्त अशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या चॅनलच्या मार्फत केला जात आहे. तर बघा, जरा हे वेळ न घालवता आपण सुरू करू आपला आजचा टॉपिक म्हणजे शुगरच्या. सुरुवातीला आपण बघूया की शुगरच्या पेशंटला व्हिजिट दिल्यानंतर आपण त्याला कुठल्या प्रकारची माहिती सांगणार आहोत किंवा कुठल्या प्रकारचं प्रोसिडिंग आपण लिहून घ्यायचं आहे. खाली स्वाक्षरी देखील म्हणजे मी जे काही सांगणार आहे ते आपण वहीमध्ये नोट डाऊन करायचं आहे गृहभेटीच्या त्यांच्या, आणि खाली त्या व्यक्तीचं नाव टाकून त्यांची स्वाक्षरी वगैरे घ्यायची आहे. तर बघा, सुरुवातीला त्या व्यक्तीचं वरती नाव लिहून घ्या. नाव लिहिल्याच्या नंतर त्याचं वय टाका. वयाच्या नंतर खाली भेटीचा दिनांक टाका व भेटीचा दिनांक टाकल्यानंतर आपण कुठल्या प्रकारचं समुपदेशन करणार आहोत ते मी समुपदेशन तुम्हाला सांगते, ते तुम्ही त्याच्या खाली लिहून घ्या. तर बघा, गृहभेटीमध्ये खालील प्रकारे समुपदेशन करण्यात आले. नियमित वेळेत औषध घ्यावे, त्याचबरोबर जेवणसुद्धा वेळेवरती करावे. म्हणजे त्या वेळेवरती जेवण वगैरे करण्याचा सल्ला आपण शुगरवाल्या पेशंटला द्यायचा आहे. त्यांनी ताजं अन्न खावं, शिळं अन्न खाऊ नये, कारण शिळं जर अन्न खाल्लं तर त्यामध्ये शुगर वाढवणारे पदार्थ तयार झालेले असतात, त्यामुळे त्यांची शुगर लेवल वाढू शकते, म्हणून त्यांना ताजं अन्न खाण्याचा सल्ला आपण द्यायचा आहे. तसेच बघा, शिळे अन्न अजिबात खाऊ नये, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध बंद करू नये. काही जण काय करतात की शुगर लेवल वगैरे चेक न करताच बाहेरून मेडिसिन आणतात की आणि आपल्याच मनाने मेडिसिन आणतात, म्हणजे एकदा फक्त डॉक्टरांची व्हिजिट घ्यायला जातात, त्यानंतर स्वतःच्याच मनाने तीच रेफर चीट घेऊन सतत सतत त्याच रेफर चीटवर ते औषध गोळ्या घेतात किंवा थोड्या दिवसांनी बरं वाटायला लागलं की लगेच ते त्या औषध गोळ्या बंद करतात. परंतु असं अजिबात करू नका. नियमित शुगर लेवलची चेकअप तुम्ही डॉक्टरांकडे म्हणजे जे काही डॉक्टर असतील, तज्ज्ञ डॉक्टर असतील त्यांच्याकडे जाऊन व्यवस्थित शुगर लेवलची चेकअप महिन्यात, मला तर वाटतं महिन्याला तुम्ही करायला हवं व ती महिन्या टू महिना म्हणजे मंथ टू मंथ he sugar लेवलची चेकअप करा आणि औषध गोळ्या डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय बंद देखील करू नका. ते डॉक्टर बरोबर तुम्हाला म्हणजे सुरुवातीला जर एक गोळी दिली असेल तर त्यानंतर त्यांनी जर शुगर लेवल कंट्रोलमध्ये आले असेल तर ते बरोबर अर्धी वगैरे करतात. तर त्यानंतर बघा, शुगर लेवल वाढवणारे अन्नपदार्थ खाऊ नका, जसे की खूप गोड पदार्थ खाणे टाळा. त्याचबरोबर नियमित व्यायाम देखील अतिशय महत्त्वाचा असतो. कमीत कमी निदान अर्धा तास तरी दररोज या शुगरच्या पेशंटनी पायी चाललं पाहिजे आणि नेहमी आनंदित राहा, म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर तुम्ही जेवढं आनंदित राहाल तेवढं तुमची शुगर लेवल मेंटेन होणार आहे आणि जास्त ताणतणावाचं जीवन जगू नका. अशा प्रकारचं प्रोसिडिंग तुम्ही शुगरच्या पेशंटला भेट दिल्याच्या नंतर त्या गृहभेटीच्या वहीमध्ये लिहू शकता. हे झालं शुगरचं. ज्यावेळेस आपण बीपीच्या पेशंटला म्हणजे ज्याला बीपीचा त्रास वगैरे आहे त्याला भेट देतो तर त्यावेळेस कुठल्या प्रकारचं समुपदेशन नेहमीप्रमाणे अगोदर सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला त्या व्यक्तीचं नाव लिहून घ्यायचं आहे, नंतर त्याचं वय, भेटीचा दिनांक आणि आपण कुठल्या प्रकारचं समुपदेशन करणार आहोत ते अशा प्रकारे लिहा की गृहभेटीमध्ये खालीलप्रमाणे समुपदेशन करण्यात आले. तर बीपीच्या पेशंटला बघा काय सांगायचं आहे, नियमित वेळेवर औषध उपचार घ्या, औषध स्वतःच्या मनाने बंद करू नका, त्यांना देखील हे सांगायचं आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध वाढवू किंवा कमी करू नका, बंद करू नका. नियमित बीपीची तपासणी करा. त्याचबरोबर जास्त ताणतणाव घेऊ नका, नेहमी आनंदी राहा, वयानुसार हलका व्यायाम करा आणि शक्य झाल्यास किमान अर्धा तास पायी चाला, जेवण वेळेवर घ्या, शिळे अन्न खाऊ नका, ताजे पोषक अन्न पदार्थ खा. तर तीच तीच आपण त्यांना व्यवस्थितरित्या जे काही शुगरच्या पेशंटना सांगितलं आहे तेच बीपीच्या पेशंटला देखील सांगायचं आहे. बघा, हसत खेळत वातावरण ठेवा जेणेकरून की रुग्णावरती ताण वगैरे येणार नाही. काही काही त्रास होत असेल तर ताबडतोब डॉक्टरांकडे जा. घरातील व्यक्तींनी म्हणजे ज्याला बीपी वगैरे, ज्याला बीपीचा वगैरे त्रास असेल किंवा हाय बीपी असेल त्याच्याशी प्रेमाने वागावं, त्यांची हेळसांड करू नये किंवा जे काही आपलं परिवार वगैरे असेल तर त्या देखील म्हणजे त्या परिवारासोबत देखील त्या पेशंटनी मिळून मिसळून आनंदाने राहावं. तर बघा, टेन्शन वाढवणाऱ्या गोष्टी टाळाव्यात. म्हणजे सांगायचं झालं तर जे जे काही बीपीचे पेशंट आहेत त्यांनी नियमित व्यायाम, हलका व्यायाम करणं, वेळेवरती आहार घेणं, औषध उपचार व्यवस्थित घेणं, डॉक्टरांच्या सल्ल्यानंच ते रेग्युलर चेकअप करणं बीपीचं आणि आनंदी प्रसन्न वातावरणात राहणं, हा सल्ला तुम्ही समुपदेशनामध्ये द्या. शेवटी त्यांची सही वगैरे करून घ्या. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल, हा NCDचा BP शुगरच्या पेशंटला आपण कशा प्रकारे समुपदेशनाचा व्हिडिओ आहे, हा जर आवडला तर नक्की लाईक करायला विसरू नका. धन्यवाद ताई.